त्यानंतर शिंदेकडून सुद्धा ज्या मंत्र्यांनी शपथ घेतली त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी मंत्रिपद स्वतःचं टिकवलं असे म्हणजे उदय सामंत यांनी रत्नागिरीमधून स्वतःचं मंत्रिपद टिकवलेलं आहे. चांगल्या पद्धतीने त्यांचं काम राहिलेलं आहे, संयमी पद्धतीने बोलणं राहिलेलं आहे, त्यामुळे कदाचित मंत्रिमंडळामध्ये दीपक केसरकरांना बाजूला सारलं, मात्र तरी सुद्धा कोकणातून उदय सामंत यांना मंत्रिमंडळामध्ये वर्णी त्यांची लागलेली आहे. त्यानंतर जसं साताऱ्यावरती मी सातत्यानं बोलतोय, शिंदेकडून सुद्धा शंभूराज देसाई पाटण विधानसभेमधून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा पुन्हा एकदा त्यांचं मंत्रिपद राहिलेलं आहे आणि कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्यांना देण्यात आलेला आहे. मालेगावमधून, मालेगाव बाह्यमधून दादा भुसे, शिंदेच्या अगदी निकटवर्तीय आणि उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून सुद्धा ज्यांच्याकडे सातत्यानं पाहिलं जात होतं ते म्हणजे दादा भुसे. असे दादा भुसे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. पुन्हा एकदा ज्या नावावरती अनेक प्रश्न होते ते म्हणजे वादग्रस्त वक्तव्य करणारे असे गुलाबराव पाटील असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांच्या नावावरती शंका असताना सुद्धा गुलाबराव पाटलांनी आज या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये स्वतः शपथ घेतलेली आहे मंत्रिपदाची आणि कॅबिनेट मंत्रिपद त्यांना सुद्धा मिळतंय. एक मंत्रिपद अनेक चर्चांमध्ये सांगितलं जात होतं की या व्यक्तीला मंत्रिपद मिळणार नाही, किंबहुना त्यांच्याकडून ते मंत्रिपद त्यांचं जे होतं ते सुद्धा ठाकरेंनी काढून घेतलेलं होतं, ते म्हणजे संजय राठोड. फार चर्चेत असणारं नाव आपल्या सगळ्यांना माहिती असेल. एक बंजारा समाजातला एक मोठा चेहरा तो आहे, मात्र तरी सुद्धा पूजा चव्हाणचं जेव्हा प्रकरण झालं होतं आणि चित्रा वाघ यांनी अख्खा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं डोक्यावरती घेतलेला होता, त्यानंतर त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं लागलं होतं. या पातळीवरती त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. मात्र हेच संजय राठोड शिंदेच्या शिवसेनेसोबत जातात, आज युती सरकारमध्ये बसतायत आणि ते आज मंत्रिपदाची शपथ घेत होते आणि समोर चित्राताई वाघ बसल्या होत्या आणि त्या सगळ्या ऐकत होत्या. सगळ्यात महत्वाची चिंतनाची गोष्ट आहे की राजकारणात काही होऊ शकतं, त्यामुळे लोकांनी नेत्यांच्या बोलण्यामुळे किती उत्साही व्हावं याच्यावरती सुद्धा विचार करणं फार गरजेचं आहे असं वाटतंय. तर अशा संजय राठोड यांनी शपथ आज घेतलेली आहे. त्यानंतर संजय शिरसाट, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सुद्धा ज्यांची इच्छा होती, ज्यांना मंत्रिपद मिळेल असं वाटत होतं ते संजय शिरसाट मंत्रिपदापासून वंचित राहिलेले होते. मात्र 2.5 वर्ष वाट पाहिल्यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून ते येतात, त्यांना 2.5 वर्षानंतर आज मंत्रिपद मिळतंय. ते किती वर्षांसाठी राहते हे बघूयाच, मात्र त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक ठाणे ओवळा माजीवाडा या मतदारसंघातून येतात. साधारणपणे बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि एक चांगला शिंदे गटाचा चेहरा, ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये गेलेले होते त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये जाण्यापेक्षा आपण भाजपसोबतच जाऊयात हे उद्धव ठाकरेंना पत्र लिहून सांगणारा जर व्यक्ती कोण असेल तर ते म्हणजे प्रताप सरनाईक होते आणि प्रताप सरनाईक यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. मंत्रिपदावरती त्यांची वर्णी लागलेली आहे आणि आज त्यांनी ती शपथ घेतलेली आहे. जे ठाण्यामधलं हे सुद्धा एक मंत्रिपद आहे, म्हणजे ठाणे, मुंबई, सातारा याला सातत्यानं मत अधिक मिळते, मंत्रीपद अधिक मिळतात हे आपल्याला दिसतंय. त्यानंतर भरत गोगावले यांच्या नावासंदर्भानं चर्चा होतीच. मागच्या वेळेला कोट शिवून ठेवला होता, मात्र शपथ त्यांना घेता आली नव्हती. मात्र योगायोगाने यावेळेला कोटही शिवला आणि शपथही घेता आली, त्यामुळे कोट वाया गेलेला नाहीये. तर त्यांना रायगडमधून ते येतात आणि मागच्या वेळेला ST महामंडळ देऊन मंत्रिपदाचा दर्जा देऊन त्यांचं समाधान केलं होतं, मात्र यावेळेला मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद देऊन त्यांचं आत्मिक समाधान केलेलं आहे. आता बघूयात पुढे जाऊन काय होतंय. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून साहजिकच वाद होतील, त्यावरती ते स्वतःचा हक्क सांगतील, तिकडे तटकरे स्वतःचा हक्क सांगतील. बघूयात पुढे काय होतंय. त्यानंतर एक महत्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं नाव पहिल्यांदाच मंत्री पदावरती घेतलं गेलं, ते म्हणजे प्रकाश आबिटकर यांचं. राधानगरी मतदारसंघातून ते निवडून येतात. KP Patil यांचा पराभव त्यांनी केला होता आणि एका चांगल्या मतांनी निवडून आले होते. तिथं तिहेरी निवडणूक झाली होती. KP Patil असतील किंवा त्याचबरोबर AY Patil असतील आणि आबिटकर अशा तिघांची तिहेरी निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला होता. त्यानंतर राज्यमंत्री पद 2 देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये आशिष जयस्वाल असतील रामटेक विदर्भमधून आणि त्याचबरोबर योगेश कदम दापोलीमधून, रामदास कदम यांचे चिरंजीव यांना सुद्धा मंत्रिपदाचा, राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर अशी ही शिंदेकडून साधारणपणे 11 मंत्रिपदांची शपथ आज घेतल्या गेल्या आणि याच्यामध्ये 9 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे.